Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण पाहणार आहोत प्रेमाचा चहा, बासुंदी चहा. गोडसर, मसालेदार आणि भन्नाट चव असलेला बासुंदी चहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण दोन कप दूध घेऊया. गॅस चालू करूया. हे दूध आपण उकळून घेऊया. आपलं दूध आता उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण चहा पावडर टाकूया. दोन कप चहा आहे, दोन कप चहा पावडर टाकतीये. ते आपण हलवून घेऊया. आम्ही महाराष्ट्र चहा वापरतो, तुम्ही कोणताही वापरला तरीही चालेल. आता आप चहा आता उकळत आलेला आहे, त्यामध्ये आपण हे मसाले घालूया. हे अर्धा टीस्पून सुंठ पावडर आहे, हे एक टीस्पून विलायची पावडर आहे आणि ही अर्धा टीस्पून जायफळ पावडर आहे. हे घालून आपण उकळून घेऊया परत चहाला. आता आपण चहा पावडर टाकूया. आता आपण साखर टाकूया, दोन चार चमचे. बासुंदी चहा गोडच असतो. बासुंदी चहामध्ये पाणी टाकत नाही. बासुंदी चहा हा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. बासुंदी चहाला घट्टपणा येण्यासाठी आपण एक शेवटी घटक टाकणार आहे, त्यामुळे छान कलर येईल आणि घट्टपणा येईल चहाला. आता आपण एक शेवटचा घटक त्यामध्ये टाकूया. एक चमचा दुधाची पावडर आहे, ती आपण त्यामध्ये टाकून या, म्हणजे त्यामुळे बा चहाला असा घट्टसर दाटपणा येईल. आणि ते टाकल्यावर परत आपण एकसारखं करून घेऊन उकळून घेऊया. आपला बासुंदी चहा तयार झालेला आहे. आपण हा चहा सर्व करूया. चहाला रंग एकदम छान आलेला आहे, दाटसरपणा पण भरपूर आलेला आहे.
असं. त्यासोबत आपण चहाबरोबर बिस्किटही खायला या. कशी वाटली भन्नाट बासुंदी चहाची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.